मी जी श्रीकांत, जिल्हा निवडणूक अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी, लातूर लोकसभा मतदारसंघ, सर्व मतदान केंद्राध्यक्ष व इतर मतदान अधिकारी यांना मतदानाची दिवशी सोयीस्कर व्हावा म्हणून हँडबुकच्या बरोबर आपण व्हिडिओसुद्धा ते आपण बनवण्यात आलेले आहेत. माझ्या सर्व टीमच्या सहकार्याने हा व्हिडिओज बनवण्यात आलेला आहे आणि हा व्हिडिओज आणि प्रामुख्याने आपल्या हँडबुकमध्ये दिलेल्या सूचना तंतोतंत पालन करून अठरा एप्रिल रोजी होणारे लोकसभा निवडणुकीचा ते अत्यंत पारदर्शकपणे ते आपलं काम करतील असे मी अपेक्षा बाळगतो आणि तुमच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा.
मतदान केंद्राच्या प्राप्त झालेल्या ई व्ही एमच्या पेट्या उघडून घेऊ व त्याची मांडणी करू. व्ही व्ही पॅट व बॅलेट युनिट मतदान कक्षात ठेवूयात. आता मतदान यंत्रे बी व्ही सी या क्रमाने जोडायची आहेत. सर्वप्रथम बॅलेट युनिटच्या कनेक्टिंग केबलचा प्लग हा व्ही व्ही पॅटच्या पाठीमागील सॉकेटमध्ये रेड व ब्लॅक या कलर कोडिंगनुसार जोडायचा आहे. यानंतर व्ही व्ही पॅटच्या केबलचा प्लग हा सीयूच्या मागील बाजूस असलेल्या सॉकेटमध्ये कलर कोडिंगनुसार जोडायचा आहे. व्ही व्ही पॅटच्या मागे आडव्या स्थितीत असलेला पेपर रोल नॉब उभ्या स्थितीत म्हणजे वर्किंग मोडमध्ये करायचा आहे. उमेदवाराचे मतदान प्रतिनिधी आल्यानंतर त्यांची नेमणूक पत्रे, मान्यताप्राप्त ओळखपत्र, उमेदवाराच्या नमुना सह्या तपासून त्यांना त्यांच्या जागेवर बसण्यास सांगतील. आता Mock poll सुरू करण्या अगोदर मतदान केंद्राध्यक्ष व्ही व्ही पॅटचा बॅलेट स्लिप कंपार्टमेंट रिकामी असल्याचे मतदान प्रतिनिधींना दाखवतील. मॉकपोलला सुरुवात करण्या अगोदर एकही मतदान प्रतिनिधी उपस्थित नसेल किंवा केवळ एकच मतदान प्रतिनिधी उपस्थित असेल तर मतदान केंद्राध्यक्षांनी पंधरा मिनिट वाट पाहायची आहे आणि त्यानंतर मॉकपोलला सुरुवात करायची आहे. Mock poll पन्नास मतांसाठी घ्यायचा आहे.
Mock poll ला सुरुवात करण्यासाठी मतदान अधिकारी क्रमांक तीन हे सीयूचे पॉवर स्विच ऑन करतील. लागलीच सीयूवरील ग्रीन लॅम्प ऑन होईल, तसेच व्ही व्ही पॅटवरील green L E D on होईल व व्ही व्ही पॅटमधून मशीन स्वतःची चेकिंग करत असताना सात चिठ्ठ्या एका पाठोपाठ प्रिंट होऊन व्ही व्ही पॅटच्या पारदर्शक खिडकीतून दिसतील व त्या आपोआप कट होऊन त्या ड्रॉपबॉक्समध्ये पडतील. त्यावर not to be counted लिहिलेलं असतं. हे आपणास मतदान प्रतिनिधींना दाखवून द्यायचे आहे. Mock poll साठी मतदान यंत्रे तयार झाल्यानंतर आता क्लिअर हे बटन दाबून सर्व उमेदवारांना शून्य मते असल्याचे मतदान प्रतिनिधींना दाखवून द्यायचे आहे. या मशीनमध्ये एकूण सोळा उमेदवार सेट केलेले आहेत, त्यामुळं सोळा उमेदवारापुढं शून्य मते असल्याची खात्री केंद्राध्यक्ष मतदान प्रतिनिधींना करून देत आहेत. आता टोटल बटन दाबून या मशीनमध्ये एकूण शून्य मते असल्याची खात्री केंद्राध्यक्ष करून देत आहेत. आता मतदान अधिकारी कंट्रोल युनिटचे बॅलट हे बटन दाबतील. मतदान केंद्राध्यक्ष मतदान प्रतिनिधींना आपल्या पसंतीच्या उमेदवारास मते देण्यास सांगतील. यावेळी एक मतदान अधिकारी मतदान प्रतिनिधीसह मतदान कक्षात उपस्थित राहतील व मताच्या नोंदी ठेवतील. अशा रीतीने उमेदवारासाठीचे बटन दाबल्यावर व्ही व्ही पॅटमध्ये उमेदवाराचा अनुक्रमांक, नाव व त्याचे चिन्ह असलेली एक लहान कागदी स्लिप प्रिंट होईल. ती व्ही व्ही पॅटच्या खिडकीमध्ये सात सेकंद दिसेल. ती आपोआप कट होईल व ड्रॉपबॉक्समध्ये पडेल. मतदारास ही चिठ्ठी पाहता येईल व आपण दिलेल्या उमेदवारासच मत पडले आहे याची खात्री करता येईल. कोणत्याही उमेदवाराचा मतदान प्रतिनिधी उपस्थित नसेल तर अशा उमेदवारासाठी एखादा मतदान अधिकारी किंवा इतर मतदान प्रतिनिधी मते नोंदवू शकतात.
मतदान कक्षात उपस्थित असलेल्या मतदान अधिकाऱ्यांनी खात्री करावी की निवडणूक लढविणाऱ्या नोटासह प्रत्येक उमेदवारास एक तरी मत नोंदवलेले आहे. एकूण पन्नास मतांचा Mock poll झाल्यानंतर रिझल्ट सेक्शनमधील क्लोज बटन दाबून Mock poll बंद करायचा आहे. मतदान केंद्राध्यक्ष व्ही व्ही पॅटच्या ड्रॉपबॉक्समधील सर्व चिठ्ठ्या मतदान प्रतिनिधी समक्ष बाहेर काढतील. या मॉकपोलच्या चिठ्ठ्या उमेदवारनिहाय सॉर्टिंग करून त्याची नोंद ठेवायची आहे. आता कंट्रोल युनिटवरील निकाल व मॉकपोलच्या चिठ्ठ्यांचा ताळमेळ घेण्यासाठी कंट्रोल युनिटवरील रिझल्ट हे बटन दाबतील. निकालाचा ताळमेळ घेतल्यानंतर मतदान केंद्राध्यक्ष Mock poll सर्टिफिकेट तयार करतील. त्यावर मतदान प्रतिनिधीच्या स्वाक्षरी घेतील व स्वतः स्वाक्षरी करतील. Mock poll सर्टिफिकेट तयार केल्यानंतर मतदान केंद्राध्यक्ष क्लिअर हे बटन दाबून कंट्रोल युनिटमधील सर्व मते पुसून टाकतील. आता कंट्रोल युनिटला स्विच ऑफ करून sealing प्रक्रिया करायची आहे. सर्वप्रथम मॉकपोलच्या चिठ्ठ्याच्या मागील बाजूवर अभिरूप मतदान चिठ्ठ्या असा मजकूर असलेला शिक्का मारायचा आहे. या सर्व मॉकपोलच्या चिठ्ठ्या काळ्या लिफाफ्यामध्ये ठेवण्यात येतील. या लिफाफ्यावर केंद्राध्यक्ष व मतदान प्रतिनिधी स्वाक्षरी करतील.
हा लिफाफा मतदान केंद्राध्यक्ष सील करतील. सदर लिफाफा हा प्लास्टिक बॉक्समध्ये ठेवला जाईल व प्लास्टिक बॉक्सला पिंक पेपर सीलने सील केले जाईल. या पिंक पेपर सीलवर मतदान केंद्राध्यक्ष व मतदान प्रतिनिधीने स्वाक्षरी करायची आहे. Mock poll च्या चिठ्ठ्या सील केल्यानंतर व्हीव्हीपॅटचा ड्रॉप बॉक्स ॲड्रेस टॅगने सील करायचा आहे. आता कंट्रोल युनिट सील करायचा आहे. त्यावर पहिल्यांदा ग्रीन पेपर सील लावायची आहे. ग्रीन पेपर सीलवर सिरियल नंबरच्या खाली केंद्राध्यक्षांनी स्वाक्षरी करायची आहे. इच्छुक मतदान प्रतिनिधींच्या त्यावर स्वाक्षऱ्या घ्यायच्या आहेत. यानंतर रिझल्ट सेक्शनच्या इन्नर कंपार्टमेंटचे जे दार आहे त्याच्या आतील बाजूस पेपर लावण्यासाठीची जी चौकट दिलेली आहे त्या चौकटीत ग्रीन पेपर सील बसवायची आहे. ही पेपर सील अशा प्रकारे बसवायची आहे की बाहेरील बाजूच्या छिद्रातून हिरवा पृष्ठभाग दिसेल व बाहेरील बाजूस पेपर सीलचा अनुक्रमांक दिसेल. आता स्पेशल टॅग क्लोज बटनाभोवती लावायचा आहे. स्पेशल टॅग वापर करण्यापूर्वी त्यावर कंट्रोल युनिटचा अनुक्रमांक लिहायचा आहे व केंद्राध्यक्षांनी त्याच्या पाठीमागील बाजूस स्वाक्षरी करायची आहे. अंतर्गत दरवाजास असलेल्या छिद्रातून आणि स्पेशल टॅगमधील छिद्रातून दोरा ओवून घ्यावा व स्पेशल टॅगवर धाग्याला सील करा. क्लोज बटनाला धक्का न लागता स्पेशल टॅग बसवा. यानंतर ग्रीन पेपर सीलचे दोन्ही टोके बाहेर राहतील या पद्धतीने रिझल्ट सेक्शनचे बाह्य आवरण बंद करा. यानंतर कंट्रोल युनिटला ए बी सी डी स्ट्रिपसीलने सील करायचं आहे. या स्ट्रिपसीलला एक विशिष्ट क्रमांक दिलेला आहे. हे सील बसवण्यापूर्वी केंद्राध्यक्षाने अनुक्रमांकाखाली स्वाक्षरी करावी व इच्छुक मतदान प्रतिनिधीच्या स्वाक्षऱ्या घ्याव्यात.
A B C D strip seal close बटनाच्या काळ्या कॅपखाली बसविण्यात यावी. यातील ए भाग ग्रीन पेपर सीलच्या तळाजवळील आतल्या भागाजवळ ठेवा व त्यावर ग्रीन पेपर सीलला एवर दाबा. ग्रीन पेपर सीलचा हा भाग दुमडून आणि त्यावर हे बी वर्ण चिटकावायचं आहे. शी हे अक्षर वर येईल. यावर ग्रीन पेपर सीलचा वरील भाग आणून चिटकावा. आता क्लोज बटना खालून या कंट्रोल युनिट भोवती गुंडाळून घ्या. ए बी सी ही अक्षरे ज्या ठिकाणी एकत्र चिकटली आहेत त्याच ठिकाणी डी हे अक्षर येते. वॅक्स पेपर काढा व चिकटावा. इथे A B C D strip seal sealing ची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. यानंतर कंट्रोल युनिटला ॲड्रेस टॅगने सील करा. आता हे कंट्रोल युनिट प्रत्यक्ष मतदानासाठी तयार आहे. ठीक सात वाजता मतदान सुरू करण्यासाठी कंट्रोल युनिटचे पॉवर स्विच ऑन करा. संपूर्ण दिवसभर मतदान प्रक्रिया घेतल्यानंतर मतदान बंद करताना कंट्रोल युनिटवरील क्लोज बटनावरील कॅप काढून त्यातील क्लोज बटन दाबून मतदान प्रक्रिया बंद करा. सर्व मतदान केंद्राध्यक्ष व मतदान अधिकारी यांना निवडणूक कर्तव्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.